नमस्कार. झोपेत सगळ्यांना स्वप्न पडतात असे नाही, तर काही जणांची झोप स्वप्न पाहिल्याशिवाय पूर्ण होत नाही. स्वप्न न पडणारे सुखी तर स्वप्नांना भांडून झोप अर्धवट राहणारे दुःखी, असे तूर्तास वाक्य आपण करू शकतो. स्वप्न पडणाऱ्याच्या बाबतीत सांगायचे तर दिवसभरातल्या अनेक गोष्टी तसेच काही आठवणीतल्या घटना स्वरूपातून मनात घोळतात आणि रात्री स्वप्नात दिसतात. स्वप्न छान असेल तर हरकत नाही. मात्र वाईट स्वप्न पडले तर झोपेतून जागे झाल्यावर दीर्घकाळ लक्षात राहते आणि त्या त्यांच्या विचाराने मन अस्वस्थच होते. विशेषतः स्वप्नात आपण कोणाचा मृत्यू पाहतो, अपघात पाहतो, आजारी पाहतो, ते पाहून पुढे काय होईल या विचाराने मन उद्विग्न होते. त्या स्वप्नाचा अर्थ शोधत आपण शुभ आणि अशुभ घटनांचे संबंध जोडतो. याबाबत स्वप्नशास्त्रात काय सांगते ते जाणून घेऊया. मृत्यूचे भय. मृत्यूला मी घाबरत नाही असे म्हणणारे सुद्धा एखाद्या आजाराने, अपघाताने मृत्यू समोर दिसू लागला की बिथरू लागतात. मग ते सत्य असो नाहीतर स्वप्न. स्वप्नात स्वतःला मृत्यू अवस्थेत पाहणे शुभ. स्वप्नशास्त्रानुसार असे स्वप्न शुभ मानले जाते. तसेच स्वप्न दिसणे म्हणजे आयुष्यात एखादे मोठे संकट दूर होणार आहे. त्यामुळे आपले मरण पाहिले म्या डोळा अशी जरी अवस्था झाली तरी घाबरू नका, कारण जसे स्वप्न शुभही असते. कौटुंबिक सदस्यांचा मृत्यू. कौटुंबिक सदस्याबद्दल आपल्या मनात प्रचंड जिव्हाळा असतो. त्याचा मृत्यू जर दूरच पण साधा वियोगही आपल्याला सहन होत नाही. त्याबद्दल काळजी वाटणे स्वाभाविकच आहे. त्याच्या काळजीपोटी अस्वस्थ मनाने एखाद्या कुटुंब सदस्यांच्या मृत्यूचे स्वप्न पडणे आणि त्यानंतर मन अस्वस्थ होणे स्वाभाविक आहे. त्याबाबत स्वप्नशास्त्र सांगते की असे स्वप्न पडल्यास त्या व्यक्तीचे आयुर्मान वाढते आणि त्यांच्यावरील आलेले संकटही दूर होते. त्यामुळे घाबरण्याचे काही कारण नाही. मात्र मृत व्यक्ती वारंवार स्वप्नात येत असेल तर ती व्यक्ती आपल्याला काही सांगू इच्छित आहे असे समजावे. त्यांनी दिलेला शब्द आपण पाळला नसेल, त्याचे स्वप्न आपल्याकडून अपुरे राहिले असेल तर अशी अचूक स्वप्न पडतात. त्या स्वप्नाकडे आपण डोळसपणे पाहिले पाहिजे.
प्रेतयात्रा दिसणे. स्वप्नात तुम्हाला प्रेतयात्रा दिसली तर ते शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ आहात, तुमच्या मार्गातील अडथळे दूर होणार असल्याचे ते चिन्ह आहे. म्हणून स्वप्नात प्रेतयात्रा पाहून दचकू नका, तर ते स्वप्न आहे असे मनाला सांगा आणि त्याचे शुभ फळ मिळवा. पहाटेचे स्वप्न. स्वप्नशास्त्र सांगते की ही पहाटे पडलेले स्वप्न खरी होतात. मात्र असं म्हटले आहे की जेव्हा आपण एखाद्या जवळच्या व्यक्तीला मृत्यूचे स्वप्न पहाटे पाहतो, याचा अर्थ त्याला मृत्यू येणार असे नाही, तर ती व्यक्ती मोठ्या संकटात पडणार असल्याची सूचना असते. अशावेळी खंबीरपणे त्या व्यक्तीचे पाठराखण करणे ही आपली जबाबदारीच असते, हे लक्षात ठेवा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.